बऱ्याच वेळेस आपल्या घरात आपण सगळी साफसफाई करतो, पण ह्या लाईट्सच्या बोर्डाकडे मात्र लक्षच देत नाही किंवा लक्ष जात पण नाही. बऱ्याच वेळा ह्या बोर्डांना आपले हात तेलकट असतात, तुपकट असतात, तर असे हे हात लागून लागून हा बोर्ड काळा पडतो, त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे डाग पडतात. हे बोर्ड एकदम सोप्या पद्धतीने कसे स्वच्छ करायचे तर त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ तयार केलेला आहे. कोणत्याही प्रकारचं पाणी वापरून किंवा लिक्विड वापरून काहीही न वापरता हे बोर्ड काय वापरून स्वच्छ करायचे की जेणेकरून ह्याचा काळपटपणा पूर्णपणे निघून जाईल व हे बोर्ड अगदी नव्यासारखे चमकायला लागतील. घरातल्या घरात उपलब्ध साहित्यात हे बोर्ड एकदम स्वच्छ कसे करायचे व अगदी नव्यांसारखे कसे चमकवायचे, अगदी सोप्या दोन पद्धतीत हे बोर्ड कसे स्वच्छ करायचे हे आपण दाखवलेलं आहे. तुम्हाला जी आवडेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की हा बोर्ड किती काळा झालेला आहे. हा बोर्ड किचनमधला आहे. बऱ्याच वेळेस आपण स्वयंपाक करताना तेलकट हात, तुपकट हात पटकन बटनांना स्वयंपाक करता करता लावत असतो, त्याच्यामुळे हे बटणं काळे पडतात. तर इथे अगदी थोडीशी कोलगेट घेऊन मी थोडी थोडी करून सगळ्या बोर्डला लावून घेतलेली आहे आणि मुद्दामून मी हा बोर्ड असा घेतलेला आहे की जेणेकरून तुम्हाला पण ही ट्रिक करताना कळावी की किती स्वच्छ ह्या कोलगेटने हा बोर्ड छान स्वच्छ होतो ते. अगदी थोडीशी कोलगेट घेऊन आणि कॉटनवर 2 ते 3 थेंब पाणी घेऊन आपण हळुवारपणे सगळीकडे हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून झाल्यानंतर हळूहळू आपण हा बोर्ड स्वच्छ करून घ्यायचा आहे. शक्यतो बोर्ड स्वच्छ करताना सगळे बटणं बंद करायचे. इथे आता मी किचनमध्ये अंधार असल्यामुळे एक बटन चालू ठेवलेलं आहे की जेणेकरून लाईटच्या प्रकाशात तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसावा. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला हा बोर्ड एकदम स्वच्छ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या पट्टी आहेत तर हलक्या हाताने ब्रशवर अगदी 1 ते 2 थेंब पाणी टाकून हळूवारपणे ह्या फटींमध्ये जे काही काळपटपणा थोडासा राहिलेला असेल तर तो आपण ह्या ब्रशने स्वच्छ करून घ्यायचा आहे. फटींमधला सगळा काळपटपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि आपला हा बोर्ड अजून स्वच्छ झालेला आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर, हे संपूर्ण ब्रशने क्लिअर झाल्यानंतर एखादा कोणता पण कॉटनचा कपडा घेऊन हलक्या हाताने स्वच्छ असं पुसून काढायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपला हा बोर्ड एकदम मस्त असा स्वच्छ झालेला आहे. इथे बिफोर आणि आफ्टरमध्ये मी तुम्हाला दाखवते. आधी हा बोर्ड असा होता आणि आता बघा एकदम स्वच्छ झालेला आहे. आता दुसरी ट्रिक एकदम सोपी आहे.
इथे आपण थोडासा कापूस घ्यायचा आणि अगदी 2 ते 3 थेंब खोबरेल तेलाचे टाकून हे पूर्ण बोर्डावर तेल पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल बोर्ड आधीच तेलकट काळपट झालेला आहे, तर त्याला अजून वरतून बोर्ड कसा काय स्वच्छ होईल? काळपटपणा निघावा यासाठी आपण हे तेल लावून घेतलेलं आहे. हे तेल काढण्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे एक एकदम साधा पर्याय आहे, पण ह्या आधी तुम्ही बघा ह्या कापसावरती किती काळपट थर जमा झालेला आहे आणि कापूस किती काळा झालेला आहे. ते कुठल्याही प्रकारची घरात पावडर असेल तर ती पावडर त्या कॉटनवर टाकून तो बोर्ड पुन्हा स्वच्छ करून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिटात हा बोर्ड स्वच्छ होतो. तुम्हाला ह्या दोन्हीपैकी जी पण ट्रिक आवडली असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हा बोर्ड स्वच्छ करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.